आपण पाहत आहात IBM जनमत न्यूज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचलेले व सत्य बाजू मांडणारे, गरीब, दीन दलित आणि दुबळ्यांच्या पाठीशी सदैव उभे असलेले IBM जनमत न्यूज चॅनलला लाईक करायला, बातम्यांना शेअर करायला व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा IBM जनमत न्यूज, आपली बातमी आपले मत.
सभेसाठी मतदान होतोय.
चौसाळा येथील जाहीर सभेमधून राजेंद्र मस्के यांनी आमदार विनायक मेटेवर दागली तोफ. प्रत्येक वेळी कुठल्या तरी तंबूत कार्यकर्त्यांना उभा करतात असा आरोप राजेंद्र मस्के यांनी आमदार विनायक मेटे यांच्यावर केला.
मित्रांनो, या सभेच्या ठिकाणी गर्दी पाहून विरोधकाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि प्रीतमताई मुंडे ह्या लाखोच्या मताने या ठिकाणी निवडून येणार आहे, त्याच्याबद्दल ती मात्र शंका या ठिकाणी बाळगायचं कारण नाही. आज बालाघाट परिसरामध्ये आदरणीय ताईसाहेबांची सभा होते. या सभेचं उत्सुकता सकाळपासूनच या ठिकाणी या परिसरातल्या मतदारसंघातल्या जनतेच्या चेहऱ्यावर दिसून येत होती की प्रत्येकाला ताईसाहेबांचं भाषण ऐकण्याची उत्सुकता या ठिकाणी मनामध्ये. आज विरोधकाच्या समोर कुठलाच मुद्दा नाही. लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना विरोधकांच्या समोर कुठला ठोस मुद्दा नसल्यामुळं विरोधक जातीपातीचं राजकारण या ठिकाणी करताय. आपापलं बघा अशी भाषा करतायत आणि भारतीय जनता पार्टी सोबत जे लोक राज्यामध्ये फिरतायत ते सांगतात की राज्यामध्ये आम्ही भाजप सोबत आहेत आणि जिल्ह्यामध्ये नाही. मित्रांनो, कालच्या सभेमध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय, जे मुंडे साहेबांसोबत आहेत तेच भाजप सोबत आहेत, त्यांची या ठिकाणी गरज नाही, असं स्पष्टपणे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे. ताई साहेब, आम्ही देखील गेल्या कित्येक वर्षापासून या नेत्यांच्या सोबत काम करत होतो. प्रत्येक वेळा निवडणुका आल्या की या नेत्याची वेगळी भूमिका आहे. प्रत्येक वेळा ज्या पक्षासोबत राहतात त्या पक्षाचं काम त्यांनी आयुष्यभर कधी केलं नाही आणि कार्यकर्त्याला अडचणीत आणण्याचं काम हे विनायकराव मेटे यांनी केलेलं आहे. म्हणून मित्रांनो, अशा लोकांना खऱ्यासारखं बाजूला केलं पाहिजे, कुठेतरी ठोस भूमिका घेतली पाहिजे. तुम्हाला भारतीय जनता पार्टी सोबत राहायचं नाही तर ठीक आहे, भारतीय जनता पार्टीला सोडून द्यायची भूमिका तुम्ही अगोदर घ्या. कार्यकर्त्याला अडचणीत आणायचं आणि स्वतःची पोळी भाजायचं काम आजपर्यंत तुम्ही केलेलं आहे. आता इथून पुढे चालणार नाही. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नामध्ये आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत काम केला, परंतु प्रत्येक वेळेस या ठिकाणी दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे ही भूमिका घेण्याचं काम केलेलं आहे.
आज राज्याचे मुख्यमंत्री असतील, आदरणीय ताई साहेब असतील, यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी निकाली काढलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये झालं पाहिजे, ही भूमिका जर कुणी घेतली असेल तर ती भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे आणि त्याला मंजुरी देण्याचं काम देखील भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आता तुमच्यापाशी कुठलाच प्रश्न राहिला नाही, म्हणून या ठिकाणी आज तुम्ही जी भूमिका घेतली आहे, स्वतः तुमच्या पायावर दगड मारून घेण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, म्हणून या बालाघाटावरची जनता अशा भूत हत्याला बळी पडणार नाही. म्हणून येत्या 18 तारखेला आपण या ठिकाणी प्रीतमताई मुंडे यांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं एवढंच बोलतो आणि थांबतो.
सावली आहे. नेतृत्वाची सावली कुणाची कशी पडू शकते? आपल्या जेवढं उंच उंच जसं ढग आहे ना, ढगाचं आणि सूर्यामध्ये अंतर खूप आहे, म्हणून एवढ्या मोठ्या आपल्या भागावर अख्ख्या बीड जिल्ह्यावर सावली झालेली आहे. त्यामुळं जेवढं नेतृत्व उंच जातं तेवढी त्याची सावली ही मोठी होत जाते. त्यामुळे मुंडे साहेबांचं नेतृत्व खूप खूप उंच गेलं. तुमच्या सर्वांनी त्यांच्या मुळाला खूप खूप ताकद दिली आणि अचानक मुंडे साहेबांचे नेतृत्व हरवल्यानंतर फार मोठ्या उन्हामध्ये आपलं घर बांधल्यासारखी आपली परिस्थिती झाली. मुंडे साहेबांच्या जाण्याने खूप लोकांना दुःख झालं. त्याच्यामध्ये काही फक्त मुंडे साहेबांच्या समाज
यांना सर्वप्रथम वंदन करून पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांना मानाचा जय महाराष्ट्र करून आणि आज चौसाळा या ठिकाणी जाहीर सभेला मार्गदर्शन करण्यासाठी.
येणाऱ्या काळामध्ये आपण ताईच्या माध्यमातून आपल्या भागाचा जो काही महत्वाचा सिंचनाचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी ताई अनेक वर्षापासून ताईसाहेब या ठिकाणी सगळ्यात प्रलंबित आहे आणि त्या भागामध्ये आमचे 5 गाव आहेत, त्या भागातील लोकांना या ठिकाणी दळणवळणाची सोय नसल्यामुळे अतिशय त्रास होतोय.